आपल्या इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभाचा हा कार्यक्रम सरांनी आत्ताच सांगितलं की आपल्या शाळेत कार्यक्रम होतो का नाही होतो मला नव्हतं माहीत, परंतु आपले इयत्ता चौथीची विद्यार्थी या ठिकाणाहून जात आहेत म्हणल्यावरती फार मनाला वेदना होतात. एकच वर्ष झाला मला आणि सरांनी इथं तुमच्या समेत 4 वर्ष काढली. मुळात त्यांचा लगाव, त्यांचा जीव तुमच्यावरती एवढा आहे, अफाट आहे. कोणतंही काम सांगितलं की लगेच तुम्ही पटकन उठणार किंवा तुम्ही सांगितलेलं काम सर आपल्याला हे करायचं आहे ते करायचं आहे तर सरसुद्धा तशी हे करणार. आणि तुमच्यामधले सुप्त गुण जे आहेत आज आमच्या डोळ्यातून अश्रू येतोय. यामागचा उद्देश असा की तुमची वागणूक चांगली, तुमचा अभ्यास चांगला, तुमचं शिक्षण चांगलं.
हॅलो. मीटिंगचं नाही काय सांगितलेलं बरं का. नाही नाही, कोणती कोणती मीटिंग?
मला
हो हो, ते 3 वाजता टाकलंय ना.
सर सारखे म्हणतात का आपल्या गावाचा फार
मीटिंग नाही, ऑनलाईन जॉईंट व्हायचंय.
वेगळा असा
यांनी ती माहिती टाकलेली आहे.
अनुभव आहे, परंतु यामध्ये
लिंक लिंक टाकली आहे ना सर, पहा. हां, नाही का? मी टाकलाय मेसेज तो तसंच, पण मग लिंक, हा ना लिंक, बरं बरं, लिंक टाकतील ते बरं का. हो हो, त्याच्यामध्ये 3 वाजता आहे ना, तेवढ्या दरम्यान लक्ष ठेवायचं. हो, ते त्याच्यात आहे, पाहावे. हां हां, ठीक आहे, हो. बोला.
तर असं ह्या आपल्या गावाची जी मागची पार्श्वभूमी आहे ती कुठंतरी सरांना खटकत होती आणि मग ती बदलायचा आपण निर्धार केलेला. आणि तुमची साथ मुळात म्हणजे चांगली, वेगवेगळे कार्यक्रम असतील त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण या ठिकाणी सुरुवात चांगली करून दाखवलीच आहे आणि याही पुढे तो गाडा आपला चांगला सरळ व्यवस्थित जावा यासाठी आपण नेहमीच प्रयत्नशील आहोत. तसंच आपल्या साहेबांचं या ठिकाणी मार्गदर्शन आहेच. आणि हे शाळा सोडत असताना तुम्ही जसं की पाखरं येतात झाडावरती, अशी पाखरं येते आणि स्मृती ठेवून जाती, अशी पाखरे येते आणि स्मृती ठेवून जाती, दोन दिवसांची रंगत संगत, दोन दिवसांची नाती. मुळात म्हणजे इथं जे पाखरे येणारे आहेत तुम्ही आणखी तुमच्यासारखी नवीन इथं येणार आणि मग तुमचं पोट भरलं किंवा तुमची शैक्षणिक वर्ष संपलं की तुम्ही इथून काय आहे, पंख फुटले की तुम्ही अल्लाहाद उडून जाणार, पण जो घरटा आहे तो घरटा तो तुम्हाला नेता येणार नाही किंवा आम्हाला नेता येणार नाही. आणि या घरट्यात आपण लहानाचे मोठे झालो, शिकलो, बागडलो, प्रसंगी आपल्याला धडे मिळालेत, काही थोड्याशा वेदना झाल्या असतील, आमच्याकडून त्रास झाला असेल, काही कोणाला ठेच पोचली असेल हृदयाला, बरोबर आहे का नाही? आमच्यामुळे तुमच्या आईवडिलांना सुद्धा काही असं बोलण्याच्या ओघात बोललं गेलं असेल तर कृपया ते त्या त्या क्षणी ती भूमिका ती घ्यावी लागते. आणि आमचं चुकलं असेल तर आम्हाला निश्चित माफ करा. जाता जाता येता येता दोन ओळी सुचल्या होत्या, त्या मांडायचा तुमच्या इथं मी प्रयत्न करतो. निरोप समारंभ सरांचा महिनाभरापासून चाललेला, पण आज घ्यायचा त्या घ्यायचा आणि शेवटी तो आरुष निघून गेला. तर दोन ओळी अशा: पाखरे होऊनी भ्रमंती करावी, तुमच्यासाठी खास आहे. पाखरे होऊनी भ्रमंती करावी, ध्येय गाठण्या नवी झेप घ्यावी. पाखरे होऊनी, तुम्ही पाखरे होणार आणि मग त्या माध्यमातून पाखरे होऊनी भ्रमंती करावी, ध्येय गाठण्या नवी झेप घ्यावी. अंत नसेल माहीत या सागराचा, शिक्षणाचा हा अफाट महासागर आहे आणि या सागरामध्ये तुम्ही आम्ही तरत आहोत. अंत नसेल माहीत या सागराचा, फक्त किनारा गाठण्याची उर्मी असावी. ठेचाळल्यावर रक्त भळभळेल. आपल्याला ठेच लागते तेव्हा,
लक्ष ठेवा इकडे, मध्ये नका बोलू.
ठेच लागते तेव्हा आपल्याला काय निघतं? रक्त. आणि मग ठेचाळल्यावर रक्त बळबळेल, परंतु वाट चालण्याची आशा ठेवावी. आयुष्याच्या वाटेवर खडतर प्रवास होत राहतील, हे प्रसंग आलेच पाहिजेत. आयुष्याच्या वाटेवर खडतर प्रवास होत राहतील, परंतु प्रयत्न करण्याची तुमच्यामध्ये आणि आमच्यामध्ये धमक असावी. माझी एकच इच्छा आहे, माझी एकच इच्छा आहे, एक दिवस आयुष्यात असाही येईल मित्रांनो, तुमच्या आमच्या एक दिवस असाही येईल, यश आपल्या घराचा दरवाजा ठोठावेल की अरे चल, हे शिक्षण तू घेतलं आहेस, तुला यश या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे.
खाली बस ना.
अशा ह्या दोन ओळी आज सकाळी राहवलं गेलं नाही म्हणून त्या दोन ओळी तुमच्यासाठी लिहिल्या. धन्यवाद, मला या ठिकाणी बोलायला संधी दिली. माझ्याकडून पुन्हा तुम्हाला कुठे वेदना झाली असेल, त्रास झाला असेल तर क्षमा कराल आणि चांगला अभ्यास करा एवढीच आपली अपेक्षा. धन्यवाद.